औंध संस्थांच्या अधिपती श्रीमंत गायत्री पंतप्रतिनिधी महाराज साहेब यांचं आगमन होतं या मैदानाला. ही पर्वणी हे अनेक पोरं इथं लढताना पाहता, या सगळ्यांना निमंत्रित करण्याचं काम केलेलं आहे महाराज साहेबांनी. असे ज्या घराण्याला कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, विज्ञान, राजकारण, धर्मकारण या अनेक गोष्टीचा वारसा ज्या संस्थांना आहे, ते संस्थान म्हणजे औंध संस्थान. औंध संस्थांच्या अधिपती श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी हा आदित्य माने आंबवडे आणि तवळे प्रधान. हो हो, ज्यांनी औंधचा चेहरा मोहरा सगळा बदलून टाकला आणि आता औंधला महाराष्ट्रात कुठं तालीम नाही अशा तालमीचं काम चालू केलेलं आहे, पूर्णत्वाकडे चाललंय.
हॅलो.
येतात खाली या.
हॅलो.
सुसज्ज आखाड्याचं काम आता चालू होणार आहे. प्रभाकर देशमुख साहेब, आपण आत या.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान संपन्न होत आहे, त्या औंध गावच्या अधिपती, औंध संस्थांच्या अधिपती, औंध शिक्षण मंडळाच्या चेअरमन, औंध यमाई देवी देवस्थानच्या चीफ, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सन्माननीय गायत्री देवी पंतप्रतिनिधी राणीसाहेब औंध.
हो हलगीवाले, हो जरा माझ्या समोर ना, समोर ना या इकडं. ए पहा, 3 कोटी रुपयाच्या तालमीचं काम चालू होतंय महाराज साहेब आणि काम पूर्णत्वास हे जाते आता. आता हित मिळेल का मिळू शकणार ना, आता नोंद घ्या तुम्ही, सगळं सुविधा असणार आहे. महाराष्ट्रात अशी कुठली तालीम नाही. जरा टाळ्या करा की जरा महाराज साहेबांसाठी टाळ्या करा जरा. पृथ्वीराज गोडसे हजर आहेत.
हॅलो, विनोद शेट्टी तो उपस्थित आहे तिथं. पोलीस पाटील यांचं स्वागत आहे. एक मंडळी उपस्थित झालेली आहे. आता मात्र मैदान खचाखच भरल्यासारखं दिसायला लागला. फोटोग्राफर जरा फिरती राहा. आता समोर कुस्त्या दिसू दे, कुस्त्या दिसू दे. आता वामनदादा आल्यात का? दादा घ्या कुस्ती, घ्या ती एक कुस्ती घ्या. प्रदीप दादा, वामनदादा कुस्ती द्या. दोन्ही बाजूंना कुस्ती द्या. तीन कुस्त्या चालू करा आता. कोल्हापूर संस्थांना राजर्षी शाहूराजांनी असा आकारा बांधला आणि त्याच धर्तीवर औंध संस्थांना आकारा उभा केला. चंद्रकांत शिंगारे पिंपरी, हे पूर्ण नाव सांग पैलवान. बाळू पहिलं घ्या की, या दोन्ही हातात धरा ती पोर तुम्हाला. पार्थ शिंदे कडेगाव, निलेश वायदंडेचा पट्टा. कुस्ती सुरुवात होत्या आणि शिंगारे अशी कुस्ती लागले. धीरज पवार बोरोरे, श्रीमंत भोसले, सागर तामकडे, राघू ठोंबरे. आत येत आहे, आत चला. अमर इंगळे, दादा रमाने, श्रीधर गोडसे, चेतन टिकुले, रोहित खारे, सुरेश पाटील, जय भोसले, गणेश जाधवरे. वार केलाय. किती रुपयाला आहे?
नांदोशी गावचे पोलीस पाटील.